आम्ही गेले दोन अडीच वर्ष नुसतं आम्ही नाही तर तेहतीस देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची पन्नास खोके एकदम ओके त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल पण मला वाटतं की हे व्हिडिओ सगळीकडे फिरत आहेत परवा एक गद्दार आमदार मारामारी करताना बुक्केबाजी करताना आज एक तर खोके सोबत बसले म्हणजे त्या बॅग मध्ये काय आहे आता त्याचं बदलून बदलून सांगतील की नाही नाही ते महात्मा गांधी छापलेलेच बनियन होते बाकी काही नव्हतं त्याच्यात पण स्पष्टपणे जे दिसत आहे ते स्वतः कॅबिनेट मंत्री आहेत त्यांच्यावर आरोप झाले आहेत हॉटेल घेण्याचा प्रयत्न जमीन ढापण्याचा प्रयत्न हे सगळे आरोप झालेले आहेत मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो की ते कारवाई बिलकुल नाही करणार पण जी आयटीची नोटीस आलेली आहे खूप उशीराच आली आहे पण आता ह्या आयटीच्या नोटीसवर त्यांना क्लीन चिट मिळणार की खरोखर भाजपच्यावर कारवाई करणार हे आता बघण्यासारखं आहे कालच आय टीची नोटीस आली तरी अजून आय टी फिरतायत म्हणजे फरक हे ना पडलेला नाहीये काल कोणाला कोणाला नोटीस आल्या कोण दिल्लीत गेलं गुरुपौर्णिमा म्हणून आणि मग कोण भेटलं कोण नाही भेटलं ह्याची यादी आपल्या सर्वांकडे आहे पण एवढं निर्लज्जपणे हा कारभार चाललेला आहे खरोखर जर मुख्यमंत्री महोदयांना कारवाई भ्रष्टाचार करायची असेल तर ते ह्या व्हिडिओ पाहून काहीतरी पाऊल उचलतील ही आशा एक मी बाळगतो संजय गायकवाड यांचा व्हिडिओ हे उलट चौकशी करतील ठीक आहे करू दे पण जे चौकशीत किंवा ते व्हिडीओ मध्ये दिसत त्याच्यावर चौकशी होणार की नाही आणि जे समोर तुमचे दिसत आहेत जे फोनवर बोलताना तुम्ही डोळे झाकून फोनवर बोलत मग कसं सगळीकडे तो कॅमेरा फिरतोय तो दिसतोय कसा बघा एकंदरच तुम्ही बघा सगळेच म्हणजे ते टाचणी मारणारे ते टॉवेलमध्ये मा बसलेले ज्यांच्या खाकीत टॉवेल असतो मग परवा तो बुक्के मारणारा आमदार महाज असलील अश्लीलताची कारवाई झाली पाहिजे होते, तर नाही नाही पैसे पैसे त्यांचे होते ना नोटबंदी नंतर काय हे होतं लिमिट दोन लाखापर्यंत आहे दोन लाख की जास्त आहेत त्याच्यात नोटबंदी नंतर जो मोदी साहेबांनी कायदा केलेला आहे ह्यांच्यातून ह्या कायद्यातून शिरसाट्यानं सूट आहे का सर संजय गायकवाड संदर्भात आता पोलीस गुन्हा दाखल झालेला आहे खरं तर एखादा आमदार इतका मारहाण करताना व्हिडिओ समोर आल्यानंतर गुन्हा दाखल बघा ही मारहाण ही विधानभवनाच्या म्हणजे हॉस्टेलमध्ये झालेली आहे खरं तर अध्यक्षांनी देखील याच्यावर कारवाई करणं आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदयांनी कारवाई नाही झाली तर सगळेच आमदार असे हात उचलू शकतात का ही मुभा आम्हाला सगळ्यांना आहे का आणि जर एखाद्या आमदाराच्या खाण्यामध्ये काहीतरी गडबड झाली आणि म्हणून तो असे बुक्केबाजी करू शकतो उद्या लोक रस्त्यावर उतरली ज्यांचे रस्त्यांमध्ये खड्डे आहेत जिथे पूल पडत आहेत जिथे ट्रेनचे ऍक्सिडेंट होत आहेत सगळे अशी कारवाई करायला लागले तर त्यांना पण अशी मुभा मिळणार आहे का ह्याचं उत्तर आम्हाला सरकारकडून पाहिजे